म्हणून ही सदर बाब सचिन भाऊ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या निदर्शनास आणून दिली. त्यांनी तो विषय
त्या निवेदनावर आता माननीय मुख्यमंत्र्यांचा शेरा होऊन ही स्थगिती प्रक्रिया पूर्ण होईल आणि निश्चितच हे लवकरात लवकर पूर्ण होऊन सर्व शिर्डीकरांना यामधून दिलासा मिळेल अशी आम्हाला पूर्ण खात्री आहे.
शिर्डी नगर परिषदेच्या कर निर्धारण विभागाच्या वतीने महाराष्ट्र नगर परिषद, नगरपंचायती व औद्योगिक नागरी अधिनियम 1965चे कलम 119 अन्वये शिर्डीतील नागरिकांना मालमत्तेच्या पुनर्मूल्यांकनबाबत विशेष नोटिसा बजावण्यात आल्या होत्या. यात वाढीव कर आकारणीबाबत नमूद असून अधिक तपशीलवार माहितीसाठी नगर परिषद कार्यालयास संपर्क करत नागरिकांनी आपल्या सूचना व हरकती नोटीस प्राप्त झाल्यापासून 30 दिवसाच्या आत कारणे देऊन पुराव्यासह लेखी दाखल करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या होत्या. याबाबत भाजप शहर अध्यक्ष सचिन शिंदे आणि भाजपा युवा मोर्चा शहर अध्यक्ष चेतन कोते यांनी आक्षेप घेत संकलित करासाठी तब्बल 50% आणि इतर जागांसाठी 43% इतकी वाढ झाल्याचं निदर्शनास आणून देत गेल्या 2-3 वर्षांपासून शिर्डीतील आर्थिक घडी बिघडलेली असताना अशा प्रकारे ज्याचं कर वाढ अमान्य असून याबाबत भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता युवा मोर्चाचा हा वाढीव कराचा बोजा शिर्डीकरांवर लादू नये अशी भूमिका घेत आंदोलनाचा देखील इशारा भाजप शहर अध्यक्ष सचिन शिंदे आणि युवा मोर्चा शहर अध्यक्ष चेतन कोते यांनी यावेळी दिला होता. यानंतर याबाबत महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्याकडे याबाबत पाठपुरावा करत सदर वाढीव कर रद्द करण्यात यावा अशी मागणी भाजप शहर अध्यक्ष सचिन शिंदे यांनी केली असता महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन देत सदर कर मूल्यांकन प्रक्रियेला स्थगिती देण्याची मागणी केली असून नगर विकास खात्याच्या प्रधान सचिवांनी देखील निवेदनावर शेरा मारत सदर कर मूल्यांकन प्रक्रियेला स्थगिती देऊन सादर करण्याचे आदेश दिल्याने शिर्डीतील व्यावसायिक व सामान्य नागरिकांना मोठा दिलासा मिळाला असून भाजप शहर अध्यक्ष सचिन शिंदे आणि भाजपा युवा मोर्चा शहर अध्यक्ष चेतन कोते यांनी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे आभार मानले आहेत.
शिर्डी नगर परिषदची 2024 आणि 25 या वर्षासाठी कर मूल्यांकनाची प्रक्रिया चालू होती आणि त्याबाबत शिर्डी शहरातील मालमत्ता धारकांना नगरपालिकेच्या वतीने हरकत घेण्यासाठी सूचना करण्यासाठी नोटिसा दिल्या होत्या. वास्तविकतः घरपट्टीमध्ये बऱ्याच प्रमाणात या ठिकाणी वाढ झाल्याचं आमच्या निदर्शनास आलं. बऱ्याच नागरिकांनी याविषयी तक्रारी पण केल्या होत्या. त्या अनुषंगाने आम्ही साई न्यूजच्या माध्यमातून नागरिकांना असं आवाहन केलं होतं की आपण ह्या तक्रारीवर हरकती घेतल्या पाहिजे, आपला आक्षेप नोंदवला पाहिजे, असं आशयाचं आम्ही निवेदन केलं होतं आणि नागरिकांनी त्याविषयी वारंवार आमच्यावर चर्चा केली, आमच्यापर्यंत तक्रारी मांडल्या, हरकती घेतल्या. या विषयाबरोबर ह्या विषयामध्ये आमचे नेते मान्य खासदार माजी खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्याशी आम्ही चर्चा केली आणि त्या चर्चेच्या अनुषंगाने राहता तालुक्याचे भाग्यविधाते आमचे नेते माननीय महसूल मंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी ही प्रक्रिया चालू असताना कलम 169 अंतर्गत नागरिकांसाठी एक अपीलीय समिती स्थापन केली जाते. परंतु शिर्डी नगर परिषदमध्ये सध्या प्रशासक असल्यामुळे अशी अपीलीय समिती स्थापन करता येणार नाही आणि नागरिकांना अपील करून ह्या विषयामध्ये न्याय मिळणार नाही. त्यामुळे राज्य सरकारने या अगोदर सातारा, संगमनेर आणि भोर नगर परिषदेमध्ये अशा स्वरूपाच्या कर मूल्यांकनाला स्थगिती दिली आहे. तशी स्थगिती शिर्डी नगर परिषदमध्ये सुद्धा देऊन नागरिकांना दिलासा द्यावा अशा आशयाचं निवेदन माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना दिलेले आहे आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे की या विषयामध्ये लवकरात लवकर आम्हाला स्थगिती मिळेल. माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचं मी शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने, भारतीय जनता पार्टी शिर्डी शहराच्या वतीने हार्दिक हार्दिक आभार मानतो आणि त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. माननीय नामदार साहेबांनी ज्यावेळेस हे निवेदन दिलं त्यावेळेस नगरविकास विभागाचे जे प्रधान सचिव आहेत त्यांनी शेरा दिलेला आहे की स्थगितीची जी आहे कार्यवाही होऊन हे प्रकरण सादर करावं, म्हणजे याची प्रक्रिया चालू झालेली आहे. स्थगितीचा जो मान्य नामदार साहेबांचं जे निवेदन आहे त्या निवेदनावर आता माननीय मुख्यमंत्र्यांचा शेरा होऊन ही स्थगिती प्रक्रिया पूर्ण होईल आणि निश्चितच हे लवकरात लवकर पूर्ण होऊन सर्व शिर्डीकरांना यामधून दिलासा मिळेल अशी आम्हाला पूर्ण खात्री आहे.
नुकतेच शिर्डी ग्रामस्थांना शिर्डी नगर परिषदेची पुनर्मूल्यांकनाची जी करपट्टी आहे ती वाटण्यात आली होती. तिची प्रक्रिया या ठिकाणी चालू आहे. परंतु ज्या आम्हाला कर पावत्या आल्या, करपट्ट्या आल्या ग्रामस्थांना, त्यामध्ये असं निदर्शनास आलं की जी तफावत आहे ती साधारणपणे 40-45% आसपास ती तफावत आम्हाला या ठिकाणी आढळली. आमचे भारतीय जनता पार्टीचे शिर्डी शहर अध्यक्ष यांनी सचिन भाऊ शिंदे यांनी हा मुद्दा उपस्थित केला की मोठ्या प्रमाणात ती तफावत असून यामध्ये या शिर्डीची आजची परिस्थिती बघितली ती तर व्यावसायिकदृष्ट्या कुठेतरी आज खालावलेली आहे. म्हणून ही सदर बाब सचिन भाऊ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या निदर्शनास आणून दिली. त्यांनी तो विषय आमचे नेते महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याशी चर्चा करून त्या कसा मार्ग काढता येईल त्या अनुषंगानं ह्या प्रकरणाला तुर्तास या ठिकाणी स्थगिती देण्याचं या ठिकाणी ठरलेलं आहे. त्याचप्रमाणे त्यांनी मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि त्या ठिकाणी प्रधान सचिवांचा या ठिकाणी शेरा पण आला आहे की त्या या गोष्टीसाठी तुर्तास तरी स्थगिती देण्यात यावी. मुळात म्हणजे शिर्डीचं गेल्या अनेक दिवसापासून थोडी आर्थिक उलाढाली कमी झालेली आहे. कोरोनापासून ही परिस्थिती खालावलेली आहे. ती अजून पुरवता यायला अजून साधारणपणे थोडा वेळ लागणार आहे. तेव्हापासून व्यवसाय कमी असल्यामुळं अनेक या ठिकाणी छोटे मोठे व्यावसायिक आहेत, त्यांना त्यांचा उदरनिर्वाह करण्यासाठी या ठिकाणी पुरेसा व्यवसाय नाही, त्याच्यामुळे ह्या पट्टीच्या माध्यमातून अतिरिक्त बोजा या ग्रामस्थांना पडणार होता. त्याच्यामुळे आम्ही या गोष्टीची मागणी करून शिर्डी नगर परिषदेला आम्ही या ठिकाणी निवेदन दिलं होतं. त्याचप्रमाणे आम्ही सन्माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्याकडे ही मागणी केली. त्यांनी तुर्तास या गोष्टीची दखल घेऊन या ठिकाणी या गोष्टीला स्थगिती दिलेली आहे. मी भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता युवा मोर्चा या वतीनं नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, त्याचप्रमाणे डॉक्टर माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि त्यांना शिर्डी ग्रामस्थांच्या वतीनं खूप खूप धन्यवाद देतो.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.